AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
इगतपुरी तालुक्यातील मोगरे येथे ग्रामपंचायत मोगरे व बीजीएम फाउंडेशन इगतपुरी पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभाग, कृषी विभाग व आदिवासी विभाग यांच्या सहकार्याने तीन दिवसीय भव्य डांगी जनावरांचे प्रदर्शन व शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला. या प्रदर्शनात देशी व डांगी जनावरांच्या खरेदी विक्रीत सुमारे ऐंशी लाख रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती सरपंच प्रताप जाखेरे यांनी दिली. प्रदर्शनादरम्यान डांगी रिंगण सोहळा, अश्वनृत्य हे विशेष आकर्षण ठरले. डांगी बैलजोडी स्पर्धेत धावणी येथील भाऊसाहेब घोटे यांनी प्रथम, सागर भोसले यांनी द्वितीय तर गंभीरवाडी येथील किसन गंभीर यांनी तृतीय क्रमांक पटकावला. प्रदर्शनात कृषी अवजारे, देशी व संकरित बियारे बियाणे, पशुपालन विषयक उत्पादने, महिला बचत गट, कृषी एजन्सी व स्वयंसेवी संस्थांचे स्टॉल्स लावण्यात आले होते. या प्रदर्शनासाठी इगतपुरीसह त्र्यंबकेश्वर, नाशिक, अकोले, संगमनेर, जुन्नर, सिन्नर आदी तालुक्यातून हजारो शेतकरी व व्यापारी सहभागी झाले होते.
दरवर्षीप्रमाणे मोगरे ग्रामपंचायत आयोजित भव्य दिव्य असं डांगी जनावरांचे प्रदर्शन याही वर्षी खूप जोरामध्ये आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे.
खिलार अदात आणि दोन दात या गटातील या गटातील वळू हे रिंगणाबाहेर लगेच तयार ठेवावे.
आज खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आदिवासी आणि सह्याद्री जे रांग आहे या ठिकाणी जी आपली डांगी जाते तिच्या संवर्धनासाठी, जतनासाठी मोगरे ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य, मोगरे ग्रामपंचायत, मोगरे गावच्या वतीनं त्यांच्या संवर्धनाचा प्रयत्न अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी होत आहे.
वाळू तुकाराम डावखर, धोंडीराम यशवंत आडोळे, ज्ञानेश्वर सोमा जाखेरे आणि रतन कचरू भोसले या पशुपालकांना विनंती आहे, त्यांनी आपले अदात आणि दोन दात या गटातील
खऱ्या अर्थाने जर बघितलं तर आज तुम्ही या ठिकाणी बघताय निवडीच्या दिवशी असंख्य अशी जनावरं या ठिकाणी आलेली आहेत की जी पशुपालकांनी आपल्या मुलांप्रमाणे सांभाळले आणि हे सांभाळत असताना त्यांचा यथोचित सन्मान करणं हे मोगरे ग्रामपंचायत आणि या प्रदर्शनाचा हेतू आहे.
पशु हे रिंगणाबाहेर लगेच उपस्थित ठेवावे, जेणेकरून आठ दात या गटातील वळूंचे परीक्षण झाल्यानंतर ताबडतोब त्यांना रिंगणात घेता येईल.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी जर बघितलं तर यावर्षी विक्रमी अशी खरेदी विक्री झाली, ज्या जवळपास ऐंशी ते नव्वद लाख रुपयाच्या आसपास ही विक्रमी विक्री गेलेली आहे आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याचं, प्रत्येक पशुपालकाचं मन जिंकण्याचं आम्ही काम केलंय.
इगतपुरी तालुक्यामध्ये मोगरे गावाला एक सुंदर संस्कृती आणि परंपरा लाभलेली आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे.
आम्ही सातत्यानं त्यांच्याबरोबर आहोत. त्यांच्या पशुपालकांना किंवा पशूंना आम्ही या ठिकाणी योग्य ते स्थान, योग्य ते मान देण्याचा प्रयत्न आम्ही या प्रदर्शनाच्या निमित्ताने करतोय.
या गावचे ग्रामदेवता, श्रद्धास्थान, भक्तिस्थान, संकटी तारणारा, हाकेला धावणारा आणि सर्वांप्रती आपला आशीर्वाद ठेवणारा वीर हरजी बाबा हे या गावचं श्रद्धास्थान आहे आणि वीर हरजी बाबांची मोगरे ही पुण्यभूमी आहे.
याचा आम्हाला अभिमान आहे. मी पुनश्च एकदा माझ्या ग्रामपंचायतच्या वतीनं, माझ्या सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं आणि गावकऱ्यांच्या वतीनं आलेल्या सर्व रसिक प्रेमिकांचं, पशुपालकांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद.
त्याचप्रमाणे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.